गोव्यामध्ये आमदार शिवाजीराव पाटील यांची मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याशी भेट. गोव्यात वास्तव्यास असलेल्या चंदगडकरांच्या समस्या ऐरणीवर, आमदार पाटील यांनी मुख्यमंत्री सावंत यांना दिलं निवेदन.
गोव्यात व्यवसाय आणि नोकरीनिमित्त वास्तव्यास असलेल्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या विविध समस्या आणि मागण्यांबाबत आमदार शिवाजीराव पाटील यांनी थेट गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची भेट घेऊन चर्चा केली. या भेटीत त्यांनी चंदगडकरांच्या वतीनं निवेदन सादर करत तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केली. आमदार पाटील यांनी सांगितलं की गोव्यात मोठ्या प्रमाणात चंदगडकर वास्तव्यास आहेत. रोजीरोटी, शिक्षण, आरोग्य, वाहतूक, घरकुल यासह अनेक प्रश्नांवर तिथल्या नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. याकडे लक्ष वेधून मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री सावंत यांनी चंदगड मतदारसंघातील नागरिकांच्या प्रश्नांबाबत सकारात्मक भूमिका घेतली असून गोवा सरकारकडून आवश्यक सहकार्य मिळेल असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यामुळं गोव्यात वास्तव्यास असलेल्या नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या या प्रयत्नामुळे सीमा भागातील नागरिकांचे प्रश्न ऐरणीवर येऊन त्यावर सकारात्मक पावलं उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त होतीये. ही भेट चंदगडकरांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण ठरली असल्याचं नागरिकांनी नमूद केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.